नमस्कार, Umas kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगामध्ये तुरीची डाळ घालून मस्त गावरान पद्धतीने आमटी बनवणार आहोत. ही आमटी कमी साहित्यामध्ये झटपट अशी बनवून तयार होते. ही गरम गरम भातासोबत तर एक नंबर लागते. तर नक्की या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची आमटी नक्की करून बघा. तर आमटी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये मी डाळ शिजवणार आहे. त्यासाठी मी गॅसवर हे कुकर ठेवले, त्यामध्ये 1.5 ग्लास हे पाणी टाकले, त्यामध्ये 1 वाटी तुरीची डाळ घालून घेतले, त्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकून ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कुकरला मी येथे झाकण लावून घेतले आणि किमान कुकरच्या 3 सिट्या काढून घेणार. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण शेवग्याच्या शेंगाला ही फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी 3 चम्मच हे तेल टाकून घेतले. तेल हे गरम झालं तर गॅसची फ्लेम ही स्लो करायची. त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, मोहरी हे तेलामध्ये छान असे तडतडली तर त्यामध्ये लगेच 8 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून मी येथे टाकून घेतले. 2 सेकंद तेलामध्ये छान असं लसूण परतून घ्यायचं आहे. लगेच त्यामध्ये 5 ते 6 कढीपत्ताचे पाने हे टाकून घेऊयात. एक टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामधून त्याची प्युरी हे बनवून घेतली, ती प्युरी आपण यामध्ये टाकूयात आणि चांगलं असं ते परतून घेऊयात. किमान 1.5 ते 2 मिनटं हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. टोमॅटो हा मऊसूत होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. यामध्ये पाव चम्मच आपण हळद घालून घेऊ. सुरुवातीला आपण डाळ शिजवताना अर्धा चम्मच हे हळद टाकून घेतलेले, त्यामुळे मी येथे थोडेच हळद हे टाकून घेतले. 2 चम्मच घरगुती काळा तिखट येथे मी टाकलेला आहे. तुम्ही जर लाल तिखट हे टाकत असाल तर त्यामध्ये 1 चम्मच धने पावडर आणि 1 चम्मच हे गरम मसाला टाकून घ्यायचा. मी काळा तिखट घरी बनवलेला घातलेला आहे. या तिखटामध्ये सर्व कच्चे मसाले ॲड असल्यामुळे मी कोणताही मसाला हा वापरलेला नाही. तिखट हे तेलामध्ये छान असे आपण परतवल्यानंतर त्यामध्ये 10 शेवग्याच्या शेंगा मधून कट करून वरची साल काढून 2 वेळा पाण्याने धुवून येथे मी टाकून घेतले आणि तेही चांगलं आपण असं परतून घेऊया या मसाल्यांमध्ये. या शेवग्याच्या शेंगा 2 मिनटं छान असं आपण तेलामध्ये परतून घेऊयात. शेवग्याची शेंगा तेलामध्ये आणि या मसाल्यांमध्ये असं परतवल्याने आमटीला छान अशी चव येते. म्हणून शेवग्याची शेंगा छान असं तेलामध्ये 2 ते 3 मिनटं हे मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं. 3 मिनटानंतर त्यामध्ये चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं. मी येथे 1 चम्मच हे मीठ टाकून घेतले. मीठ हे शेवग्यामध्ये सर्वीकडे लावून घेऊयात.
आता या शेवग्याची शेंगा शिजण्यासाठी येथे मी अर्धा तांबे हे पाणी घातलेलं आहे शेवग्याची शेंगा शिजण्यापुरतं. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचे हे कमी जास्त प्रमाण करू शकता. येथे मी अर्धा तांब्या म्हणजे एक ग्लास हे पाणी टाकून घेतले. अशा प्रकारे शेवग्याची शेंगा हे शिजवून घेतल्या तर आमटीला छान असं चव येते. कढईवर झाकण ठेवून शेवग्याचे शेंगा मऊसूत असं शिजवून घेऊयात. तर थोड्या वेळाने पाहू शकता शेवग्याचे शेंगा मस्त असं शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण शिजवलेली तुरीची डाळ हे घालून घेऊयात. डाळ हे शिजवून घेतलेले आहे. डाळीच्या 3 सिट्ट्या झालेल्या आहेत. हे सर्व डाळ तुरीची डाळ येथे मी टाकून घेतले. हे शिजवलेली तुरीची डाळ आपण शेवग्याच्या शेंगामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर आमटी ही थोडी घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता. मीडियम गॅसवर ही आमटी 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. डाळसुद्धा शिजवून घेतलेली आहे आणि शेवग्याची शेंगा देखील शिजवून घेतलेली आहे, म्हणून जास्त वेळ ही आमटी शिजण्यासाठी लागत नाही. आता थोडीशी वरून कट करून कोथिंबीर मी येथे टाकून घेतले. कोथिंबीर मी सर्वकडे फिरवून घेत आहे. मस्त अशी तुरीची डाळ घालून शेवग्याची आमटी ही बनवून तयार झालेली आहे. आता गॅस मी बंद करून घेते. तुम्ही तुरीच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ किंवा मिक्स डाळ देखील घालू शकता, त्याने पण खूप छान टेस्ट लागते शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला. अगदी कमी वेळेत झटपट कमी साहित्यात मस्त अशी तुरीची डाळ घालून शेवग्याची शेंगाची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.